डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे देखते रहो. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या तीस मे दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात हे देखते रहो कुणासाठी, तर हे सामान्य कार्यकर्त्यांसाठी, जे कार्यकर्ते राजकीय घराण्यामध्ये जन्माला येत नाहीत, ज्यांच्या नशिबी फक्त सतरंजा उचलणं आणि गुलाल उधळणं आणि नेत्याचा जय जयकार करणं एवढंच वाट्याला आलेलं असतं, त्यांना उद्देशून लिहिलेली आजची ही वात्रटिका, अर्थात राजकीय घराणेशाहीवरती भाष्य करणारी ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे देखते रहो. सत्तेची मथुरा त्यांचीच आहे, सत्तेची मथुरा त्यांचीच आहे, सत्तेच्या गोकुळातही तेच आहेत. सत्तेची मथुरा त्यांचीच आहे, सत्तेच्या गोकुळातही तेच आहेत. उधळा गुलाल उचल्या सतरंजा, वर्तमान आणि भविष्य हेच आहेत. उधळा गुलाल उचला सतरंजा, वर्तमान आणि भविष्य हेच आहेत. वर्तमान आणि भविष्य हेच आहेत. अर्थात बघत रहा, देखते रहो. पहिलं कडवं पुन्हा एकदा. सत्तेची मथुरा त्यांचीच आहे, सत्तेच्या गोकुळातही तेच आहेत. सत्तेची मथुरा त्यांचीच आहे, सत्तेच्या गोकुळातही तेच आहेत. उधळा गुलाल उचला सतरंजा, वर्तमान आणि भविष्यही हेच आहेत. उधळा गुलाल उचला सतरंजा, वर्तमान आणि भविष्यही हेच आहेत. वर्तमान आणि भविष्यही हेच आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि महत्वाचं कडवं म्हणजेच दुसरं कडवं, आळीपाळीने का होईना त्यांच्याच बापजाद्यांचे राज्य आहे. कधी हे सत्तेवर ते विरोधक, कधी ते सत्तेवर हे विरोधक, कार्यकर्ते मात्र जमिनीवरती सतरंजा उचलण्यासाठी. म्हणून आळीपाळीने का होईना त्यांच्याच बापाचे राज्य आहे.
आळीपाळीने का होईना त्यांच्याच बापाचे राज्य आहे. तो बघा नवा पाळणा हलतोय, रांगता रांगता युवा नेता सज्ज आहे. तो बघा नवा पाळणा हलतोय, रांगता रांगता युवा नेता सज्ज आहे. रांगता रांगता युवा नेता सज्ज आहे. सगळे भावी नेते, युवा नेते कुठं जन्मतात? राजकीय घराण्यामध्ये. आणि सामान्य कार्यकर्त्याच्या घरामध्ये पुन्हा कार्यकर्ता जन्मला जातो, जन्माला येतो. त्यांच्यासाठी हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. आळीपाळीने का होईना त्यांच्याच बापदाद्यांचे राज्य आहे. आळीपाळीने का होईना त्यांच्याच बापदाद्यांचे राज्य आहे. तो बघा नवा पाळणा हलतोय. आळीपाळीने का होईना त्यांच्याच बापदाद्यांचे राज्य आहे. तो बघा नवा पाळणा हलतोय. रांगता रांगता युवा नेता सज्ज आहे. रांगता रांगता युवा नेता सज्ज आहे. युवा नेता सज्ज आहे. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं देखते रहो.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.